MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा महाराष्ट्र पोलीस टाइम्समध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
चिवरी येथील महालक्ष्मी मंदिर रस्त्याची चाळण, 80 लाखाचा निधी मिळूनही रस्ता कामाला मुहूर्त मिळेना. चिवरी बिभीषण मिटकरी. लाखो भक्तांचे श्रद्धास्थान असलेल्या तालुक्यातील चिवरी येथील महालक्ष्मी मंदिराकडे जाणाऱ्या रस्त्याची अक्षरशः चाळण झाली आहे. नळदुर्ग ते तुळजापूर रोडवरील चिवरी पाटी ते महालक्ष्मी मंदिराकडे जाणाऱ्या रस्त्यामध्ये ठिकठिकाणी खड्डे पडले आहेत. रस्त्याच्या झालेल्या या दुरावस्थेमुळे या ठिकाणी येणाऱ्या भाविकांना गैरसोयीचा सामना करावा लागत आहे. या रस्त्यासंदर्भात वारंवार वृत्तसंस्थेने वृत्त प्रसिद्ध करून पाठपुरावा केला होता. अखेर या वृत्ताची दखल घेऊन संबंधित लोकप्रतिनिधींनी संबंधित विभागाला रस्ता दुरुस्तीची मागणी करून निधी मंजूर उपलब्ध केला आहे. त्यानुसार जिल्हा परिषदेअंतर्गत असणाऱ्या आराखड्यातून या रस्त्यासाठी 80 लाखाच्या निधीची तरतूद करण्यात आली आहे. मात्र पुढील प्रशासकीय प्रक्रिया होण्यास विलंब होत असल्यामुळे काम रखडले आहे. रस्ता दुरुस्तीसाठी उन्हाळ्याची अवघे 2 महिने शिल्लक आहेत. त्यामुळे हा रस्ता तातडीने होणे फार गरजेचे आहे. त्यामुळे यंदा तरी या रस्ता दुरुस्तीला मुहूर्त मिळणार का, असा सवाल ग्रामस्थांतून उपस्थित केला जात आहे.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.